रत्नागिरी आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी रत्नागिरी खबरदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
कोकणात पावसाळ्यात होणाऱ्या या नांगरणी स्पर्धा म्हणजे साहसी आणि रोमांचक खेळ. रत्नागिरी तालुक्यातील निवळी गावात नुकतीच अशीच एक स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत अनेक स्पर्धक होते, पण सगळ्यांच्या नजरा खिळल्या होत्या एका अशा व्यक्तीवर ज्यांना तुम्ही सहसा खाकी वर्दीत पाहता. SP Nitin Bagate यांनी स्वतः चिखलात उतरून अनवाणी पायांनी आणि हातात कासरा धरून या स्पर्धेचा प्रत्यक्ष थरार अनुभवला. पावसात चिंब भिजत, चिखलात पाय रुतवत एका सामान्य शेतकऱ्याप्रमाणे त्यांनी या स्पर्धेत जो उत्साह दाखवला तो पाहून उपस्थित ग्रामस्थही भारावून गेले. खरं तर SP Nitin Bagate यांनी आपल्या लोकाभिमुख कारभाराने रत्नागिरीकरांच्या मनात एक वेगळंच स्थान निर्माण केलं आहे. एकीकडे स्पर्धेच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवून आपल्या कर्तव्याचं पालन करायचं आणि दुसरीकडे स्वतः नागरिकांच्या आनंदात सहभागी होऊन सामाजिक जबाबदारीचं भान ठेवायचं, या त्यांच्या कृतीचं सध्या जिल्ह्यात खूप कौतुक होत आहे. शिमगा असो, गणपती असो वा मोहरम, प्रत्येक सणात सहभागी होऊन त्यांनी नेहमीच एकतेचा संदेश दिलाय.
साहेबांसाठी. हा हा, जबरदस्त साहेब, शेवटच्या टप्प्यात पळवतोय काय?
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच रत्नागिरी खबरदार.